आज सकाळी सासवड शहरामध्ये एक अ, खुनाची घटना घडल्याचं अ, उघडकीस आलंय. याबाबतीत अ, काय अपडेट आहे?
अगदी बरोबर आहे. अ, सकाळी दहा वाजताच्या आसपास आपल्याला एक अ, माहिती मिळाली की आनंदबाईंच्या पाठीमागं जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये घाटे यांची एक बिल्डिंगचं काम चालू आहे. चार मजली बिल्डिंगचं काम चालू आहे. त्या बिल्डिंगमध्ये एक अ, माणूस निश्चित पडलेला आहे. त्या ठिकाणी आपला स्टाफ गेल्यानंतर ज्यावेळेस ते बघितलं त्या त्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्या मानेवरती आणि पोटामध्ये असे टोकदार शस्त्राने केलेले वार होते आणि थोडं रक्त तिथं वगैरे रक्त वगैरे पडलेलं होतं तिथं होतं. त्यावरून मग आपण त्या जो मयत आहे मयताचे फोटो वगैरे आपण जे तिथले स्थानिक लोक आहेत त्यांना आपण दाखवून त्यातून मग अ, त्याची ओळख राजू दत्तात्रय बोराडे, वय अडतीस वर्ष, राहणार म्हाडा कॉलनी, सासवड असे असल्याचे निष्पन्न झालेले आहे. आता आपण त्यानंतर ते त्या ठिकाणचा घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. बॉडीचं पोस्टमॉर्टम केलेलं आहे. तसेच घटनास्थळावरती फॉरेन्सिक टीम आहे पुण्यावरून, फॉरेन्सिक टीमने व्हिजिट दिलेली आहे. फिंगरप्रिंट एक्सपर्ट पण त्या ठिकाणी आलेले आहेत. ते काय जे तपासाचे भाग आहेत, फिंगरप्रिंट एक्सपर्ट घेणे, अ, त्यांचे ठसे घेणे वगैरे सगळी कारवाई केलेली आहे आणि खुनाचा गुन्हा दाखल करून आता पुढील तपास सासवड पोलीस करत आहेत. अजून ह्याच्यामध्ये आरोपी अजून अ, निश्चितही नाही आहे, संशयित आहेत, संशयितांच्याकडे तपास चालू आहे. सगळ्याच गोष्टी आता काय सगळ्या ओपनली बोलू शकत नाही आम्ही, पण राईट ट्रॅकवर तपास आहे. गुन्हा दाखल करून आम्ही आता खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास सुरू करतो आहोत, केलेला आहे.